अयोध्येत श्रीराम मंदिरात श्रीराम मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर पूर्ण देशात उत्साहाचं वातावरण आहे. कल्याण शहरात देखील शिवसेना, भाजपासह विविध संस्थांनी विविध कार्यक्रम आयोजित केलेत. शिवसेना कल्याण शहर शाखेच्या वतीने 22 तारखेला दुर्गाडी किल्ल्यावर संध्याकाळी 6 वाजता दीप महोत्सव साजरा करण्यात येणार आहे. तब्बल 5000 दिव्यांनी दुर्गाडी किल्ला उजळून निघणार आहे. कल्याण छत्रपती शिवाजी महाराज चौक, आंबिवली, टिटवाळा, वडवली, मोहना गेट विविध ठिकाणी महाआरतीचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती शिवसेना आमदार विश्वनाथ भोईर, शहर प्रमुख रवी पाटील यांनी दिली आहे. नागरिकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं आवाहन आमदार विश्वनाथ भोईर यांनी केलं आहे.
सर्व देशामध्ये सध्या राम मंदिराची प्रतिष्ठापना, रामललाची, याची पूर्ण देशामध्ये धूम चालू आहे आणि कल्याण शहरसुद्धा त्याच्यामध्ये मागे नाही. पूर्ण कल्याण शहरात विविध संस्थांनी, विविध पक्षांनी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केलेले आहे. तसंच आपलं शिवसेना कल्याण शहर शाखेच्या वतीने किल्ले दुर्गाडी इथे संध्याकाळी 6 वाजता दीपोत्सव आणि 7 वाजता संध्याकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आरती असा कार्यक्रम ठेवलेला आहे. मी जनतेला आवाहन करीन, या दोन्ही कार्यक्रमाला सर्व लोकांनी उपस्थित राहावे. धन्यवाद.
शिवसेना कल्याण शहर शाखेच्या वतीने अनेक ठिकाणी महाआरतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये टिटवाळा आहे, मोहना आहे, त्याचप्रमाणे आंबोली आहे, वडवली आहे. तसेच कल्याण पश्चिममध्ये छत्रपती शिवाजी चौक कल्याण पश्चिम येथे मोठ्या महाआरतीचं आयोजन केलेलं आहे. आपला सर्वांचा ऐतिहासिक किल्ला आपल्याला माहीतच आहे की दुर्गाडी किल्ला, त्या ठिकाणी आम्ही दीपोत्सवाचा कार्यक्रम 22 तारखेला ठेवलेला आहे. तर आजपासून आमच्या 20, 21, 22 हे 3 दिवस पूर्ण कल्याण पश्चिम शहरामध्ये कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज आमची वडवली आणि आंबोली या भागामध्ये आरती आहे, महाआरतीचं आयोजन केलेलं आहे. त्या ठिकाणी आम्ही डाळ आणि साखर ही आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब व डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून रामांचं प्रतिष्ठान होणार आहे, प्राणप्रतिष्ठा होणार आहे, त्या माध्यमातून दिवाळी साजरी करा म्हणून असे आदेश देण्यात आले होते. त्या अनुषंगाने 2 किलो साखर व 1 किलो डाळ याचं मोफत वाटप नागरिकांना करण्यात येणार आहे. प्रत्येक विभागामध्ये, प्रत्येक वार्डामध्ये आम्ही बऱ्यापैकी नागरिकांना डाळ आणि साखरेचं वाटप दिवाळी साजरी करण्यासाठी देणार आहे. आणि महाआरती आणि दीपोत्सवाचं आयोजन शिवाजी चौकामध्ये भव्य दिव्य असं करण्यात आलेलं आहे. आणि 22 तारखेला सायंकाळी 7 वाजता महाआरतीचं आयोजन कल्याण पश्चिम छत्रपती शिवाजी चौक येथे होणार आहे.